आई वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ समाजसेवेचे अतिशय सुंदर असे उदाहरण श्री पीटर फर्नांडिस यांच्याकडून संजीवनी रुग्णालयाला रुग्णवाहिकेची भेट. वसईतील प्रतिष्ठित तानिया बिल्डरचे संस्थापक श्री पीटर फर्नांडिस यांनी आपल्या आई वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ समाजासाठी एक आदर्शवत पाऊल उचलले आहे. गरीब आणि गरजू रुग्णांसाठी कार्यरत असलेल्या संजीवनी रुग्णालय यांना एक अत्याधुनिक रुग्णवाहिका त्यांनी भेट म्हणून दिली आहे. स्वर्गवासी मार्टिन आणि फिलिप फर्नांडिस यांच्या स्मरणार्थ स्थापन केलेल्या माफी चॅरिटेबल ट्रस्ट याच्या माध्यमातून श्री पीटर फर्नांडिस हे विविध सामाजिक उपक्रम राबवत असून ही रुग्णवाहिका देणे हा त्याच उपक्रमांचा एक भाग आहे. श्री फर्नांडिस यांच्या घरात वडील हे शिक्षक आणि भाऊ फादर, त्यामुळे शिक्षण, शिस्त, सेवा आणि आध्यात्मिकतेचे संस्कार त्यांना लहानपणापासून लाभले. त्यामुळेच समाजासाठी काहीतरी द्यावे हीच खरी मानवसेवा आहे ही भावना त्यांच्या मनामध्ये रुजली. संजीवनी रुग्णालयास रुग्णवाहिका देण्याचे ठरवले, कारण हे रुग्णालय वसई विरार परिसरातील गोरगरीब जनतेसाठी आरोग्य सेवेत महत्त्वपूर्ण योगदान देत आहे. या प्रसंगी संजीवनी रुग्णालयाचे अध्यक्ष श्री महेश देसाई यांनी सांगितले की रुग्णवाहिकेची गरज आम्हाला खूप दिवसांपासून होती. अशावेळी श्री पीटर फर्नांडिस यांनी स्वतः पुढाकार घेतला आणि मदतीचा हात पुढे केला, याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. रुग्णवाहिका सुपूर्त करताना श्री पीटर फर्नांडिस म्हणाले, माझ्या आई वडिलांच्या स्मरणार्थ ही सेवा देताना मला खूप समाधान वाटत आहे. समाजासाठी काहीतरी उपयोगी ठरणे हीच खरी श्रद्धांजली आहे. ही कृती वसई विरारमधील सर्व व्यावसायिक व उद्योजकांसाठी समाजसेवेचा एक आदर्श ठरावी अशीच अपेक्षा आहे. आता श्री पीटर फर्नांडिस आणि संजीवनी रुग्णालयाचे अध्यक्ष श्री महेश देसाई या प्रसंगी आपल्या भावना व्यक्त करू इच्छितात. ते आपल्याला काय सांगू इच्छितात ते आपण आता ऐकूया.
त्याला मी हेच उपदेश देतो की गरिबाची संस्था आहे, गरिबासाठी बनवलेली संस्था आहे. हा no loss no profit organisation. इथे काही ट्रस्टी हा महेश देसाई, अं, विवेक सामंत असे चेअरमन सेक्रेटरी आहे. हे आपल्याला स्वतःला वाहून देऊन ही संस्था चालवतात. दिवसाचे सहा सात तास तिकडे त्यांचं बलिदान देतात. तर आपलं हे काम आहे की आपल्याकडे बलिदान देण्यासाठी आपल्याकडे टाईम नसेल तर आपल्या कमाईतला थोडा तरी हिस्सा या संस्थेला द्यायला पाहिजे. आणि या संस्थेने दिल्यामुळे गरीब लोक आहेत जे आपल्याला औषधाला ते औषधं घेऊ शकत नाही, ट्रीटमेंट घेऊ शकत नाही असं, आणि मुंबईला हॉस्पिटलमध्ये जाऊ शकत नाही, तर अशा लोकांना इथे चांगलं पडेल, इथे ह्या हॉस्पिटल फायदा होईल आणि हॉस्पिटलना अत्याधुनिक बनवण्यासाठी, मॉडर्न बनवण्यासाठी त्याचा आपण उपयोग करू शकतो आणि आपल्याला तर पण त्याची ट्रीटमेंट चांगली मिळू शकते. जे सोशल ॲक्टिव्हिटीज आपण करतो, जे आपण कमवतो, ते आपण फिरण्यासाठी सगळ्यासाठी आपण वापरतो, त्याच्यातला थोडा तरी भाग असं संस्थेला दिला हा तर ही संस्था खूप मोठी होईल. ही संस्था मोठी झाली तर देवाने आपल्याला जे काय भरपूर दिलेलं आहे ते समाजाला वाटलं जाईल आणि समाज पुढे होईल, लोक बरे होतील आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला लागेल.
गेले पासष्ट वर्ष हे संजीवनी रुग्णालय डहाणूपासून तर भाईंदरपर्यंतच्या सर्व गरीब रुग्णांची सेवा करण्याचं काम गेले पासष्ट वर्ष करत आलेलं आहे. आणि या पासष्ट वर्षामध्ये आम्हाला पीटर फर्नांडिस सारखे अनेक डोनेशन देणारे दानदाते मिळालेले आहेत. या ॲम्ब्युलन्सच्या उद्घाटनासाठी आपण इथे जमलेलो आहोत. ती ॲम्ब्युलन्स एकोणीसशे पन पन्नासव्या वर्षी पीटर यांनी त्यांच्या आई-वडिलांच्या स्मृतिप्रीत्यर्थ आमच्या संजीवनी रुग्णालयात दिली होती. त्याला दहा वर्ष पूर्ण झाली आहेत. ॲम्ब्युलन्स थोडी जुनी झाली होती. पेशंटला नेता येताना ती बिग- रस्त्यात खराब होईल या हिशोबाने आम्ही एकदा पीटर फर्नांडिस यांची भेट घेतली आणि त्यांना विनंती केली का रिपेअर करावी लागणार आहे. तर त्यांनी सांगितलं का ॲम्ब्युलन्स ही गोष्ट रुग्णाला अत्यावश्यक सेवेसाठी उपलब्ध करायला पाहिजे, त्याच्यामुळे ती रिपेअर करण्यापेक्षा तुम्ही नवीन ॲम्ब्युलन्स घ्या, त्याच्यासाठी लागणारे पैसे मी द्यायला तयार आहे. माझ्या आई-वडिलांच्या स्मृतिप्रीत्यर्थ स्मृतिप्रीत्यर्थ तुम्ही आमची ॲम्ब्युलन्स पहिली दिलेली आहे, मी दुसरी पण तशीच नवीन घेऊन देतो आणि त्यांनी ती नवीन दिलेली आहे. सर्व दानदात्यांना परत एकदा विनंती करतो आपल्या माध्यमातून की ज्यांना ज्यांना संजीवनीच्या कामामध्ये आवड निर्माण झाली असेल किंवा माहिती असेल त्यांनी या चांगल्या कामासाठी सढळ हस्ते मदत करावी. धन्यवाद.